जागतिक जलदिनानिमित्त रायगड जिल्ह्यात परहूर इथे महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघानं जिल्हास्तरीय शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. जलसंवर्धन, पर्यावरण संवर्धन आणि हवामान बदल हे विषय एकमेकांशी संलग्न आहेत. जलसंवर्धनाचा अभाव, दूषित पाण्याचा परिणाम आणि हवामान बदलामुळे शेतकरी त्रस्त झाला आहे, असं मत या मेळाव्यात व्यक्त करण्यात आलं. या बदलांमुळे आंब्याच्या उत्पादनात 50% घट झाली आहे, असं या संघाचे अध्यक्ष चंद्रकांत मोकल यावेळी म्हणाले. पाणी शेतीचा आत्मा आहे, म्हणून प्राथमिक पातळीवर छोटे छोटे बंधारे बांधून पाण्याचा संचय करण्याची आणि जलसंवर्धनाकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज मान्यवरांनी व्यक्त केली. त्याचबरोबर जमिनीचा पोत कायम राखण्यासाठी रासायनिक खतांच्या ऐवजी सेंद्रिय खतांवर भर द्यावा आणि योग्य नियोजन करून युरिया खत द्यावं, असं राष्ट्रीय केमिकल्स आणि फर्टिलायझर्सचे कार्यकारी संचालक नितीन हिरडे यांनी सांगितलं. कोकणातल्या शेतकऱ्यांनी मसाला पिकांची लागवड वाढवावी, असा सल्लाही मान्यवरांनी यावेळी दिला.